हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती. माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर जुन्या घरामध्ये केलेला नवीन बदल मी तुम्हाला दा दाखवत आहे. तर माझा जे काही पहिला जो जुना व्हिडिओ आहे ना, मी एक दोन एक महिन्यापूर्वी हा एक व्हिडिओ टाकला होता. तर थोडंफार घरातलं डेकोरेशन, घरातलं सामान कसं ठेवलं आहे सगळं तुम्हाला दाखवलं होतं. तर जे कोणी नवीन असतील माझ्या चॅनेलवरती किंवा जे को ज्याने कुणी अजून तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा तो व्हिडिओ. होम डेकोरेशन असं व्हिडिओ आहे तो, घराची किचनची सुबक मांडणी असा मी शॉर्ट व्हिडिओ लाँग व्हिडिओ टाकला आहे, तर तुम्ही जाऊन बघा. आणि त्यात सामान कसं होतं आणि ह्या सामान ह्या व्हिडिओमध्ये मी सामानाची थोडी अदलाबदल केली आहे. तर तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला तर तुम्हाला ह्यातलं ह्या व्हिडिओतला आणि त्या व्हिडिओतला फरक नक्की जाणवेल. तर थोडंसं सामान बदल केला आहे सामानामध्ये. पहिलं माझं देवघर हॉलमध्ये होतं, तर ते देवघर आता मी किचनमध्ये घेतलं आहे. बघू शकताय तुम्ही, किचनमध्ये आणलं आहे मी देवघर. तर थोडंफार किचनमधला सुद्धा बदल तुम्हाला जाणवेल. किचनमध्ये सुद्धा मी थोडाफार बदल केला आहे. तर हे जे तीन कलरफुलचं तुम्ही बघताय ना कंटेनर, ते मी पहिलं किचन वाट्यावरती ठेवलं होतं. तर ते आता तिथं खाली ठेवलं आहे एका साईडला. किचनवरती कसं व्हायचं, ते जर ठेवलं ना तर खूप गर्दी व्हायची, स्वयंपाक वगैरे करायचा असेल ना तर खूप अडचण व्हायची. तर असं किचन एकदम सुटसुट ठेवलं आहे, बघू शकता. फक्त किचनवरती ना फक्त किचन वाट्यावरती एक गॅसची शेगडीच तेवढी ठेवली आहे आणि एका साईडला जार आणि त्याच्यावरती भांड्याची जाळी, बाकी काय नाही. आणि किचनसुद्धा असं एकदम सुटसुट छान दिसते. मला असंच किचन पहिल्यापासून आवडत होतं, पण मी पहिल्यांदा नवीन आणल्यामुळे ते कंटेनर वर ठेवला होता, पण मला नाही आवडला. म्हणजे स्वयंपाक वगैरे करताना अडचण यायची, त्यामुळे तो एका साईडला खाली ठेवून दिलता. तर बघू शकता तुम्ही किचन आणि हॉलची मी थोडीफार किचनमध्ये आणि हॉलमध्ये बदल केला आहे. तर एक लिक्विड आहे, फिनेल लिक्विड आहे, तर ह्याने मी फरशी पुसते. तर फरशीसुद्धा बघू शकते किती छान अशी व्यवस्थित चमकत आहे. तर घरामध्ये अशी थोडीफार स्वच्छता वगैरे केली ना, घरात वस्तूंची सुद्धा अदलाबदल केली ना तर खूप भारी वाटतं. मला सुद्धा खूप आवडतं असं. मी महिन्यातनं दोन ते तीन वेळा किंवा दोन तीन महिन्यातनं एकदा काऊन अशी वस्तूंची अदलाबदल करत असते. तर आपल्यालाच भारी वाटतं. एक एक ह्या जुन्या जागेवरच्या वस्तू नवीन जागेवरती ठेवल्या की एकदम छान वाटतं मनालासुद्धा आणि आपल्याला पण भारी वाटतं. तर हे सगळं केलं होतं. आणि रात्री आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो होतो जेवणासाठी. तर ते हॉटेल आळंदीमध्ये. तरी बघू शकता तुम्ही किती छान अशी मिशन आहे. तर ह्याच्यावरती ना आपण जे ऑर्डर करू ना तर ते ह्या मिशनवरती येत.
येत होता. आणि जो आपला टेबल आहे ना, म्हणजे जो आपण टेबल ज्यावरती आपण बसतो जेवणासाठी ना, तर एकदम तिथंच येऊन ते थांबत होतं. तर आम्ही ना पनीर चिली ऑर्डर केली होती स्टार्टरमध्ये सुरुवातीला, तर बरोबर तिथंच येऊन ते थांबलं आणि खूप भारी वाटलं. म्हणजे आपण नवीन मी आम्ही सगळ्यांनी नव पहिल्यांदाच ते सगळं पाहिलं होतं. तर आपण नवीन असं काही गोष्टी पाहिल्या की एकदम भारी वाटतं. तर आम्ही सुद्धा पहिल्यांदाच ते पाहिली होतं. तर एकदम छान वाटलं. आणि ना हे हॉटेल आळंदीमध्ये एकदम नवीन हॉटेल झाले, फ्रेश फ्रेश आहे हॉटेल. तर वातावरण वगैरे सगळं छान आहे. तर जे कोणी आळंदीमध्ये राहत असेल ना तर नक्की हॉटेलला भेट द्या. तर गोकुळ हॉटेल असं नाव आहे त्याचं. तर आम्ही सगळे रात्री जेवायला गेलो होतो आणि नंतर हे सगळं पण त्याच्यावरतीच ऑर्डर केलं आणि ते बरोबर येऊन आम्हाला देऊन गेलं. आजपर्यंत वेटर येत होते, तर वेटरसोबत ना ते सुद्धा आलं होतं, नवीनच बघितलं आम्ही. तर जेवणामध्ये सुद्धा छान अशी पनीरची भाजी, रोट्या, आम्ही डाळ तडका मागविला होता, तर डाळ तडका आणि शे शेवटी राईस होता. तर रात्रीचं जेवणसुद्धा आमचं हॉटेलमधलं असं होतं आणि खरंच खूप छान वाटलं. आणि हॉटेलसुद्धा नवीन झाले, एकदम फ्रेश आहे तिथलं वातावरण वगैरे. नवीन गोष्टी असले की फ्रेशच असतात, असं असतंच, पण तरीसुद्धा भारी वाटलं आम्हाला. आणि तिथली बैठक व्यवस्था ही एकदम छान आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे ना ते जेवण आलं होतं आम्हाला द्यायला, सब अशा अशा प्रकारे आलं होतं, बघू शकताय. तर व्हिडिओ थोडासा मागे पुढे झाला आहे. आणि तिथले बैठक व्यवस्था वगैरे खरंच खूप छान आहे लहान मुलांसाठी. अगदी आपलं एक वर्षाच्या आत जरी बाळ असलं ना, आपल्याला जर जेवाय वगैरे जायचं असेल ना तर छान आहे. म्हणजे असं लहान मुलाला झोपून वगैरे आपण जेवू शकतो. तर बैठक व्यवस्थासुद्धा खूप छान होती तिथली आणि जेवणामध्ये सुद्धा जेवणाचे पदार्थ वगैरे भारी होते आणि जेवणाला सगळ्यात महत्त्वाचं टेस्टसुद्धा खूप छान होती.